हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आपण ना जांभळं काढायला जातो आहे. ओढणीसुद्धा घेतलेली आहे आणि आता जाता जाता करवंदसुद्धा मिळालेत. सो तिथे जी जाळ आहे ती फुल पिकलेली आहे आणि बघा एक कैरी पण मिळाली. तर आत्ता ना आपण जातो आहे काढायला. सो भावंड गेलेत पुढे, तर आपण आता जातो आहे. ओढणी का घेतलेली आहे, कारण की ना खाली पडत आणि फुटतात, कारण की पिकलेली असतात ना त्याच्यामुळे. तर आता आपण जाणार आहोत आणि मस्त खूप लागली आहे ती, आम्ही बघून आलो होतो परवा, खूप लागली आहे. तर म्हटलं चला जाऊया. आणि तुम्हाला पण बोलली होती की जांभूळ तुम्हाला दाखवायची होती की कशी असते काय असते. खूप उंच असते आणि लागले लागेल पातळ पण लागते, कधी कधी घट्ट पण लागते, पण ह्यावेळेस फुल गच्च गट म्हणजे असे घट्टे घट्टे आहेत. तर आपण जातो आणि करवंदांचं सुद्धा आपण नवा केलेला आहे आज. सो चला जांभळांना जाऊया, तिथे गेल्यावर आपण भेटूया. तर आता आपण ना एंटर केलेलं आहे आणि मस्त खूप लागलेली आहे. आणि चला हे बघा समोरच आहे, बरीच लागली आहे आणि जरी हलवली ना तरी खूप सारी खाली पडतील एवढी आहेत. जे बघा फुल लाल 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 म्हणण्यापेक्षा थोडी लालसर पण आहेत, म्हणजे अर्धी पिकलेली पण आहेत आणि काळी भोर पण आहेत. हे बघा खाली तर फुल वसरण पडले आहे. तर आता आपण ना वरती चढणार आहोत आणि काढणार आहोत. हे बघा ह्या फांदीला तर खूप सारे आहेत, तुम्हाला दिसणार नाही, थोडं क्लायमेट पावसासारखं त्याच्यामुळे. सो चला हे बघा खूप पडलेत खाली. सो हे बघा खूप म्हणजे खूप पडले आहेत, हे बघा खूप आहेत. सो आता आपण जे चढून काढणार आहोत, हे बघा कसे पडले आहेत खाली. सो साईज छोटी आहे पण ठीक आहे, पण खूप लागले आहेत. सो वरती बघा खूप पिकलेत, काळी काळी फुल घड झाले आहेत. तर आता आपण काढणार आहोत आणि नेमकं ना ओंबील आहेत त्याच्यावरती, त्याच्यामुळे आपण पटपट काढून घेणार आहोत. एकदा हलवली की काय नाही सगळी खाली पडतात, तुटायला एकदम साधी असतात. आणि मी आधी म्हटल्याप्रमाणे वरती आमचे चढलेले आहेत भाऊ भाऊ वगैरे चढले आहेत काढायला. आणि मी म्हटल्याप्रमाणे आधीच्या व्लॉगमध्ये की खूप औषधी आहे. सो हे बघा मस्तपैकी आपण तिथे लावलेले आहे आणि बघा भाऊ माझा वरती चढला आणि खाली टाकतोय. सो अशा पद्धतीने आपण सगळे काढून घेणार किंवा हलवलं ना तरी पण खाली खूप सारे पडतील. सो बघा खूप लागले, खूप म्हणजे खूप लागले आणि ह्या सीझनमध्ये तर खूप लागते. तर अशा पद्धतीने आपण सगळे काढून घेणार आहोत. सो प्लस आपल्याला आंबा मिळाला आहे आणि आज आपण करवंदाचं सुद्धा नवं केलेलं आहे, प्लस बोंड पण मिळालं आहे. सो हा कोकणी मेवा आपल्याला सगळ्या सगळा मिळाला आहे आणि आता प्लस जांभळं आपण काढतो आहे. सो बघा मस्तपैकी आपण लावलेलं आहे जेणेकरून खाली पडू नये, फुटू नये यासाठी. सो आता आपण काढतो आहे, चला काढून घेऊया, मग तुम्हाला दाखवते.
पडतोय.
तर बघा मस्तपैकी आपल्या ह्या ओढणीमध्ये एवढी मिळाल्यात. सो वरून टाकतोय, हे बघा.
टाक.
सो फुल घडाने लागलेले आहे जांभूळ आणि ह्या सीझनमध्ये खूप म्हणजे तिला बहर आलेला असतो ह्या जांभळीला. सो हे बघा.
तर अशा पद्धतीने ना पूर्ण आपण काढून घेणार, पूर्ण म्हणजे जेवढे आपल्याला जमतील तेवढे. तर मी मागे म्हटल्याप्रमाणे की खूप औषधकारी म्हणजे गुण औषधकारी आहे आपली ही जांभूळ. आणि मी त्याचे उपयोग सांगितले पण आहेत आधीच्या व्लॉगमध्ये वगैरे. आणि म्हटलं होतं तुम्हाला की मी झाडसुद्धा दाखवेन आणि खूप मोठं झाड आहे आणि हे प्रचंड झाड वाढतं. जी कलमं असतात ती तुम्हाला माहिती असतात, त्यांची जास्ती वाढ नाही होत, तिथल्या तिथे ते वाढतात आणि तिथल्या इथे फळं देतात. पण हे एकदम गावठी आहेत आणि खूप जुनाट झाडं आहेत, त्याच्यामुळे अजूनसुद्धा चांगले लागतात आणि खूप आणि एकदम घडाने लागले आहे आणि खूप अशी हिरवीगार आहे आणि मस्त आहे. दरवर्षी लागते, पण आम्ही फर्स्ट टाईम इथे आलो आहे. सो तिकडे बघ बोलतात वगैरे आणि काढतात, म्हणून ह्या साईडला आले जेणेकरून आवाज नको जावा तुम्हाला म्हणून. सो थोडं ऊन पण आहे, थोडं पावसासारखं पण वातावरण आहे त्याच्यामुळे. सो बघू आता फांद्या वगैरे तोडून वगैरे आपण काढणार आहोत. सो सगळं झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. सो ह्या व्हिडिओमध्ये थोडा आवाज आहे आणि थोडे शब्द पण असे वेगळे येतात, त्याच्यामुळे थोडं सांभाळून घ्या, कारण की बरं पण नाही आहे, त्याच्यामुळे सर्दी वगैरे झाली आहे. सो बोलताना थोडा प्रॉब्लेम येतो. सो चला आपण जमवूया. सो फायनली तुम्ही बघू शकता आम्ही एवढी सारी जांभळं काढलेली आहेत. सो इकडे बघा ओढणीच्या साहाय्याने, त्याच्यामुळे आम्हाला बरीच सारी काढता आली आहेत. आणि फूल हे बघा एकदम काळी भोर आणि तुम्ही खाली बघू शकता फुल वसरण पडली आहे, खूप म्हणजे खूप गळाली आहे आणि लागली आहे पण खूप, त्याच्यामुळे खाली ना खूप सारी पडली आहे. हे बघा मस्तपैकी हे काय काय तयार आहेत, काय काय अजून पिकायच्या ह्याच्यावरती आहेत. तर हे बघा कसे लालसर आहेत, असे पिंकिश आहेत थोडी कलर आणि नंतर मग त्यांचा काळा कलर होतो. तर आज खूप सारी काढलेली आहे आणि तुम्हाला मी बोलली होती की कशाप्रकारे झाड असतं, कशाप्रकारे ते वाढतं आणि केवढं मोठं आहे झाड, ते पण मी तुम्हाला दाखवलं आहे. सो आपण आज एवढी भरून काढलेली आहेत जांभळं आणि खूप खाली तुम्ही बघा खूप म्हणजे खूप पडले ते बघा आणि छान लागतात ती पण, थोडी नरम असतील ना तर अजून भारी लागतात. तर अशा पद्धतीने आता आपली जी जांभळ्या लागायचा जो सीझन आहे तो चालू झाला. तर जांभळांमध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत, म्हणजे साईजमध्ये सुद्धा खूप साऱ्या जाती आहेत. त्याच पद्धतीने ह्या बघा खूप म्हणजे खूप पडलेत खाली, हे बघा. सो आम्ही आता घरी निघालो आहे आणि जाताना ही सगळी एवढी जांभळं घेऊन जाणार आहे. सो खूप मजा पण आली काढायला आणि पहिल्यांदाच आम्ही असं ह्याच्यावरती म्हणजे ओढणीवरती खाली दोघंजणं धरून काढलेली आहे. सो त्याच्यामुळे जास्त शूट नाही करता आलं, जेवढं करता आलं तेवढं मी केलं आहे. सो बघू शकता परत एकदा. तर अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपण जांभळं काढलेली आहे. सो इकडचा भाग बऱ्यापैकी झाला काढून, कारण की खाली कसे काटे वगैरे त्याच्यामुळे जास्ती कुठे हलता नाही आलं. सो जिथे जिथे ओढणी लावता आली तिथेच लावलेलं आणि अशा पद्धतीने आपण जांभळं काढलेली आहेत. सो खूप मजा आली आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि खूप आहेत अजून वरती. सो चला इथे आपण थांबणार आहोत, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय. पण जाता जाता परत दाखवते तुम्हाला आपण काढलेली जांभळं. सो हे बघा एवढे आहेत. सो चला असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.